असा न्याय करायचा, अशी फाशी द्यायची त्याला. नाही पाहिजे.
मी अरमान पठाण, आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
घेत असेल तर त्या बाळगावला सोडा. जर कधी तुम्ही सरकार मुलींची जर बाजू रक्षा.
आमच्या मुलींना पाहिजे त्यांनी.
अरे पत्रकार थांबा मागे.
सर, मी एक बोलू का फक्त?
आमच्या हातात नाही.
माझं एकच म्हणणे आहे. त्याला का म्हणून का बरं ते लेकराचं एकच टायमाला 5 मिनिटात चटणी झाली, बराबर? तुम्हाला कळतंय माझे बोलणं? दादा सर.
का
आम्हाला न्याय.
त्याला का बरं शिक्षा नाही आहे?
विशाल भाऊ, जाऊ घ्या.
का बरं नाही आहे?
लाव रे जंगम, थांबा.
हा?
घ्या घ्या राहू दे, चल.
लहान पोरीचं एकाच ठिकाणी चटणी करून टाकली. हा? त्याला का बरं जगवताय? त्याला जगवायचं नाही आम्हाला बस.
त्याला आज इथे द्यायला
आमच्या हातात मागेले. का बरं पोलीस लोक इकडे तिकडे लपवताय? काही गरज नाही लपवायची त्याला. हा?
कोर्टात भाड्याला जाते.
मग? मामा अन्याय होतो.
हिंदी में.
आज आरोपी विजय खैरनार, डोंगराळे येथील आरोपीला मेहरबान न्यायालय मालेगाव येथे VCवर घेण्यात आलेलं होतं. मालेगाव वकील संघाने सर्व सदस्याने एकजुटीचं प्रदर्शन करून मूळ फिर्यादीच्या वतीने वकीलपत्र हे दाखल केलेलं होतं. अनेक वकिलांनी मूळ फिर्यादीतर्फे वकीलपत्रावर सही केलेली होती. आज VCवर आणले असता मालेगाव वकील संघातर्फे मालेगाव वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष श्री सुधाकररावजी निकम, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी ठरवून आज वकीलपत्रावर सह्या केलेल्या होत्या. त्याप्रमाणे VCवर आणल्यानंतर मालेगाव वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य श्री वासिफ साहेब यांनी मूळ फिर्यादीतर्फे सर्वांच्या वतीने एक आर्ग्युमेंट केलं आणि त्यानुसार आरोपीला 27 तारखेपर्यंत, 27/11/2025पर्यंत PC मिळालेली आहे. तर मी याच्यापुढे वकील साहेब वासिफ साहेबांना विनंती करतो की त्यांनी
हे पहा, आपल्या सर्वांना माहीत आहे की डोंगराळ्याची काय घटना आहे, याचीबद्दल मला जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. एका निष्पाप आणि एक छोटीशी 3.5 वर्षाच्या चिमुकली बालिकेवर एक तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. त्यामुळे डोंगराळे येथील एका आरोपीला पोलिसांनी अटक ऑलरेडी केलेलीच आहे. सुरुवातीला कोर्टाने त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी दिली होती. आज त्याला परत कोर्टापुढे हजर केलं होतं आणि 7 दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली गेली होती. मूळ फिर्यादीतर्फे आम्ही कोर्टाला आर्ग्युमेंट करताना हे लक्षात आणून दिलं की ही घटना अतिशय दुर्दैवी घटना आहे. एक चिमुकली निष्पाप मुलीची तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेचे पडसाद संपूर्ण भारत देशात उमटलेले आहे आणि अद्यापही ज्या वस्तूने किंवा ज्या हत्याराने या आरोपीने या निष्पाप बालिकेचा खून केलेला आहे ते हत्यार अजूनही पोलिसांना हस्तगत करणे बाकी आहे. तपास आता अद्यापही पूर्ण झालेला नाही. त्यामुळे सर्व सखोल तपास करण्यासाठी 7 दिवसाची पोलीस कस्टडीची आम्ही मागणी केली.
कोर्टाने ती आमची मागणी मान्य करून 7 दिवसाची पोलीस कस्टडी आरोपीला 27/11/2025 पर्यंत पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्याचा आदेश पारित केलेला आहे. यामध्ये आमच्या सर्व वकील संघाची एकजूट असून आमच्या कोणत्याही वकिलाने या आरोपीचं वकीलपत्र घ्यायचं नाही असं ठरवलेलं आहे. त्यात आमच्या महिला वकील, जेंट्स वकील, आमचे मालेगाव बारचे सर्व पदाधिकारी यांनी एकजुटीने या सर्व वकीलपत्रावर काम पाहिलं. आमचे आता नुकतेच अध्यक्ष आलेले आहे, आमचे सेक्रेटरी इकडे उभे आहे, आमच्या ताई पगार मॅडम या देखील उभ्या आहे. उलट त्यांना कोर्टाने सांगितलं होतं तुम्ही सरकारतर्फे वकीलपत्र घेता का? त्या मॅडमने स्पष्टपणे सांगितलं की मी मूळ फिर्यादीच्या वकीलपत्रावर सही केलेली आहे, मी बिलकुल ते आरोपीतर्फे वकीलपत्र घेणार नाही. अशा प्रकारे आमच्या वकील संघाने एकजूट दाखवून आणि या फिर्यादी पक्षातर्फे आम्ही सर्वांनी काम पाहिलेलं आहे आणि भविष्यात देखील आम्ही विनामूल्य त्या फिर्यादी पक्षातर्फे काम पाहणार आहोत आणि तिच्यावर जो झालेला अन्याय तिला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.